ही वस्तू कशी आहे यावर ना याच्या कपड्याची गोष्ट करू तर तुम्हाला चंदेरी फॅब्रिक वापरण्यात आलेला आहे आणि त्यावर गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. तर हे जे सॅम्पल तुम्हाला मिळत आहे ना, हे पहा, एकदम असं I catching वस्तू मिळते मित्रांनो. पॅटर्न तुम्ही पहा, एकदम छान पॅटर्न आहे. यासोबत कपडा जो आहे ना तो पण छान वापरण्यात आलेला आहे. म्हणून जर बिझनेस सुरू करायचा असेल तर अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही करू शकतात. मित्रांनो, जास्त माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेसही देण्यात आलेला आहे, तिथे Call करा. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर बिलकुल तुम्ही आज आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे ड्रेस मटेरियल्सचं कलेक्शन आहे ना त्याचे काही रँडम सॅम्पल्स. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये ड्रेस मटेरियल्स पण इन्क्लूड करायचे असतील तर वस्तू तुम्ही पहा मित्रांनो, एकदम अप्रतिम क्वालिटीची मिळत आहे. आणि त्याशिवाय याची गोष्ट करू तर तुम्ही यावर वर्क पहा, एकदम छान वर्क करण्यात आलेला आहे. आणि मला तर पर्सनली आवडत आहे याचा हा बनारसी दुपट्टा आहे ना, एकदम छान असा बनारसी दुपट्टा, विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. कपड्याची क्वालिटी एकदम छान आहे. आणि मित्रांनो, बॉटम जो आहे ना यासोबत देण्यात आलेला आहे. हा जो मागे मिळतोय ना हा बॉटमचा फॅब्रिक आहे. टू सेवन्टी प्लस मीटरचा याचा कपडा मिळतो तुम्हाला बॉटम आणि टॉप दोघांचा, आणि तुम्हाला दोन मीटरचा दुपट्टा मिळत असतो. पुढचे जे सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे ते इस्कॉस कॉटनवर तुम्हाला मिळतोय. पूर्ण पॅकिंग केलेली वस्तू तुम्हाला ही देण्यात येत आहे, कारण की आम्ही सरळ मॅन्युफॅक्चर आहे आणि तुम्हाला मॅन्युफॅक्चर करून या सगळ्या वस्तू एकदम कमीत कमी किमतीमध्ये मिळतील. आता ही जी पॅटर्न आहे मित्रांनो, लुक तुम्ही पहा, एकदम सिम्पल सोबर आहे, ट्रेडिशनल एम्ब्रॉयडरी बेसवर करण्यात आलेला आहे. दुपट्टा जो आहे ना तो हा ना सना सिल्क बेसवर आहे दुपट्टा, हा सना सिल्कचा दुपट्टा, त्यावरही एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हरायटीजची गोष्ट करू तर आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळतात तुम्हाला. तर आता पुढचं जे सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे ना मित्रांनो, ही वस्तू कशी आहे, ही वस्तू कशी आहे यावर ना याच्या कपड्याची गोष्ट करू तर तुम्हाला चंदेरी फॅब्रिक वापरण्यात आलेला आहे आणि त्यावर गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे आणि तेच गोटापट्टीची फिनिशिंग याच्या दुपट्टामध्ये देण्यात आलेली आहे. हा राहिला दुपट्टा नाजमीन वेस्टचा आहे आणि त्यावर स्टोन वर्क करण्यात आलेला आहे. मित्रांनो, खूप सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतात आमच्याजवळ म्हणून. आणि not only वस्तूच मित्रांनो, एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्याशी जुळण्याचा असा मिळतो की तुम्हाला नुसत्या वस्तूच नाही दिल्या दिल्या जात, पण त्याशिवाय तुम्हाला इथून प्रोव्हाइड केली जाते त्याविषयीची नॉलेज, राईट. तुम्हाला याची नॉलेजसुद्धा प्रोव्हाइड केली जाते, जेणेकरून तुम्ही तुमच्या कस्टमरला कशाप्रकारे वस्तू सेल करू शकतात किंवा सेल केल्यानंतर तुमच्या कस्टमरशी तुम्ही कसं कन्व्हिन्स कराल, कस्टमर सॅटिस्फॅक्शन काय असतं, सी आर एम काय असतं, फॅब्रिक रिलेटेड नॉलेज जी आहे ना ती सुद्धा तुम्हाला आमच्या इथून प्रोव्हाइड केली जाते. तर हा एक प्लस पॉईंट मिळतो. आता ही वस्तू पहा, यामध्ये खाटली वर्क जे आहे ना ते मेन ठेवण्यात आलेलं आहे. खाटली वर्क म्हणजे यावर जे तुम्हाला डायमंड मिळत आहेत ना त्याला खाटली वर्क असं म्हणतात. तर मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. तर हे जे सॅम्पल तुम्हाला मिळतं आहे ना हे पहा, एकदम असं I catching वस्तू मिळते मित्रांनो. पॅटर्न तुम्ही पहा, एकदम छान पॅटर्न आहे. यासोबत कपडा जो आहे ना तो पण छान वापरण्यात आलेला आहे. एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे, सगळ्या प्रकारच्या वस्तूंची तुम्हाला कलर कपड्याची पूर्ण गॅरंटी मिळते. म्हणजे धुतल्यानंतरही याचा कलर जात नाही किंवा याची जी डिझाईन आहे ना ती सुद्धा जात नाही. मित्रांनो जर मी गोष्ट करू या पर्टिक्युलर सॅम्पलची तर हे सॅम्पल तुम्ही इथे पाहाल ना तर याची डिजिटल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. यावर डिजिटल प्रिंटिंग म्हणजे तुम्ही इथे पाहत आहे छान अशी प्रिंट आहे, त्यावर डिझाईन आहे आणि पॅटर्नही खूप सगळे तुम्हाला यामध्ये मिळतील. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम याची रेंज काय आहे. मित्रांनो तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन नाही करू शकत. याचं मुख्य कारण असं आहे, जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूंची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आता ही जी वस्तू आहे ना याचं टॉप अनस्टिच आहे पण बॉटम जी आहे ना ती स्टिच करण्यात आलेली आहे. कॉटन फॅब्रिकवर आहे, शरारा पॅटर्न देण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये सना सिल्कचा जो दुपट्टा आहे तो देण्यात आलेला आहे. आहे ना फाईन वस्तू मित्रांनो. कलेक्शन तर तुम्हाला भरपूर मिळतो अजमेरा फॅशनमध्ये, पण एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे त्यासाठी तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. मित्रांनो याशिवाय आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि खूप सगळ्या वस्तू मिळतात. म्हणून जर बिझनेस सुरू करायचा असेल तर अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही करू शकतात. मित्रांनो जास्त माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेसही देण्यात आलेला आहे, तिथे Call करा. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन ड्रेस मटेरियल्स. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.